ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महिलांचे काम प्रेरणादायी, उद्योगपती राहुल खंजिरे, कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा उत्साहात. समाजातील महिलांनी अडीअडचणीवर मात करून केलेले कार्य समाजाला प्रेरणादायी आहे. अशा सन्मान सोहळ्यामुळे महिलांना प्रोत्साहन मिळून त्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत होतो, असे प्रतिपादन उद्योगपती राहुल खंजिरे यांनी केले. समाजवादी प्रबोधिनी येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
फिनिक्स फाउंडेशनतर्फे समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा या सोहळ्यात गौरव करण्यात आला. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा तसेच इतर क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिलेल्या श्रावणी जाधव, वैशाली हावळे, शुभांगी शिंत्रे, स्नेहल घोरपडे, सुनीता धुमाळे, उर्मिला खोत या महिलांचा सन्मान करून त्यांना मानपत्र, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. सन्मानित महिलांनी आपल्या भावना व्यक्त करताना हा सन्मान त्यांना आणखी समाजासाठी कार्य करण्याची प्रेरणा देणार असल्याचे त्यांनी सांगितले. प्रास्ताविक फिनिक्स फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर जीवन पाटील यांनी केलं. त्यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेत महिला सन्मान सोहळ्याचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून ज्येष्ठ ग्रामीण कथाकार व लेखक कृष्णात कोरवी व मराठी विभाग प्रमुख संतोष पाटील, घोडावत इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल अत्तिगरे उपस्थित होते. सूत्रसंचालन संगीता बिरनाळे यांनी केलं. आभार शारदा पाटील यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.